नमः. रोल. आराध्य सद्गुरूंच्या दिव्यचरणी विनम्र भावे नतमस्तक होऊन आपल्या या माध्यमाद्वारा समस्त अककलकोट तालुकावासीय आणि सोलापूर शहरवासीय समस्त भक्त संकुलांच्या मनामध्ये वास केलेल्या त्या परमपिता परमेश्वरलाही सुद्धा नमस्कार करतोय. आपणास हे सांगत असताना अत्यंत आनंद होत आहे की श्रीमद रंभापुरी वीरसिंहासनाधीश्वर श्री एक हजार आठ जगद्गुरु प्रसन्न रेणुक डॉक्टर वीर सोमेश्वर राजदेशिकेंद्र शिवाचार्य महाभगवत्पाद यांचं शुभागमन समर्थ नगर येथील गौडगाव संस्थान शाखामठ संस्थान हिरेमठ शिव शिवगिरी येथे रविवार तेवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता जगद्गुरूंचं शुभागमन होणार आहे. जगद्गुरूंचं स्वागत कुंभोत्सवाने होईल. स्वागत झाल्यानंतर तुरंतच व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर स्वागत, प्रस्तावना, वेदघोष, दीपप्रज्वलन, जगद्गुरूंचं पादपूजा आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये साधारणपणे दहा ते बारा शिवाचार्य आणि निरंजन प्रणवस्वरूपी महाराज लोकही सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून तालुक्याचे प्रतिनिधी सचिन कल्याण शेट्टी, विजयकुमार देशमुख, गुलबर्गा येथील माजी आमदार दत्तात्रय पाटील, माजी गृहराज्यमंत्री मान्यवर श्री सिद्धाराम मेत्रे, राजशेखर शिवदारे, विद्वान ॲडव्होकेट मिलिंद थोपडे, लक्ष्मीकांत पाटील असे बरेच जण उपस्थित राहणार आहेत. स्वागत झाल्यानंतर काही मनोगत होतील, त्याच्यानंतर महाराज लोकांचं धर्मसंदेश होईल. याच वेळी मान्यवरांचं सन्मान समारंभ आणि जगद्गुरूंचं शुभाशीर्वचन संदेशापूर्वी सत्यम शिवम सुंदरम या नावाने जो ग्रंथ तयार आहे माझ्याद्वारा लिखित, काही वर्षापूर्वी लोकमत या पेपरामध्ये श्रावण संदेश या सदराखाली आलेले सर्व लेखांचं एक उत्तम ग्रंथ निर्मिती झाली आहे. तर त्या ग्रंथाचं प्रकाशन सोहळा, लोकार्पण सोहळा होईल. त्याच्यानंतर जगद्गुरूंचा शुभाशीर्वचन संदेश, आभार प्रदर्शन आणि महाप्रसाद असे या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. पुनश्च आपण सर्वांना मी नम्र आवाहन करतो की या कार्यक्रमाचं निश्चितच आप लाभ घेणार असे मी विश्वास बाळगतो. जगद्गुरूंचं शुभाशीर्वाद संदेश, दर्शन, महाप्रसाद सेवन करून आपण पुनीत व्हावे असे नम्र आवाहन. ओम शांती.
सर, भक्तासाठी काय सोय केलेलं आहे? तुम्ही पाच वाजता कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यांच्यासाठी काय सोय ठेवलेलं आहे?
कुंभ घेऊन येणारे महिला वर्गांना आझाद गल्लीपासून येथे शिवगिरीपर्यंत एक बसची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर सिटीमधल्या येणाऱ्या भक्त लोकांसाठी, महिला वर्गांसाठी सुद्धा एवन चौक, मल्लिकार्जुन देवस्थान, एस टी स्टँड बाह्य वळण घेऊन येथेपर्यंत एक बस व्यवस्था असणार आहे. एक बस व्यवस्था एवन चौक ते इथेपर्यंत एक बसची व्यवस्था राहणार आहे. कार्यक्रम संपल्यानंतरही सुद्धा त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचविण्यासाठीही सुद्धा बसची व्यवस्था केली आहे. आणि एक बस जी आहे एवन चौक मल्लिकार्जुन देवस्थान बाह्य वळण घेऊन या कॅम्पसमध्ये येईल. एक बस एवन चौक टू फक्त इथेपर्यंत, असे तीन बसेसची व्यवस्था केली आहे. व्यवस्थापन समिती, स्टेज समिती, स्वागत समिती असे समित्या स्थापित आहेत. ओपन होणार स्टेज असणार आहे. बैठकीसाठी खुर्च्यांची व्यवस्था केली आहे. येणाऱ्या सर्व सद्भक्तांना प्रसादाची सुद्धा व्यवस्था केली आहे. जी उदात्त संस्कृती आहे, या संस्कृतीबद्दल त्या सर्व लोकांना त्याचा पुनश्च एक जागृती व्हावी, धर्म जनजागृती व्हावी, या कार्यक्रमाचा पाठीमागचा उद्देश आहे.
महाराज, कार्यक्रम इथंच होणार आहे का?
हो. भारतीय संस्कृती जी उदात्त संस्कृती आहे ती उदात्त संस्कृती सर्व लोकांना माहीत व्हावी, येणाऱ्या नवपिढीला उत्तम संस्कार मिळावेत हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. निश्चितच आपण प्रसिद्धी द्याल असे मी विश्वास बाळगतो. कार्यक्रमच्या दिवशी आपण सर्वजण उपस्थित राहणार असेही सुद्धा मी विश्वास बाळगतो. यदा कदाचित या अनुषंगाने कोणाला प्रश्न विचारायचा असेल तर मी स्वागत करतो. स्वागत करतो. आपल्या हाती सध्या पत्रिका आहे. एम बी पाटील सर सांगितल्याप्रमाणे दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रविवार रोजी सायंकाळी साधारण पाच आणि साडेपाच वाजेपर्यंत श्री रंभापुरी जगद्गुरूंचं शुभागमन समर्थनगर येथील या शिवगिरीमध्ये होणार आहे. यानिमित्त जगद्गुरूंचं शुभाशीर्वचन संदेश आणि दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. दर्शन सोहळा आहे आणि शुभाशीर्वचन संदेश समस्त सम समर्थनगर आणि अक्कलकोटवासीय आणि अककलकोट तालुक्यातील समस्त लोकांना प्राप्त व्हावी या उद्देशाने हा उपक्रम, हा कार्यक्रम घेतलेला आहे. कार्यक्रमात सर्वच जण आमंत्रित आहात. आता सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण या धार्मिक सोहळ्याला उपस्थितही राहावं, याची प्रसिद्धीसुद्धा आपापल्या पेपरात आपण निश्चितच प्रसिद्धी देणार असा मी विश्वास बाळगतो. या कार्यक्रम.